काही काही खूपच आरोप केले की ती घटनाच घडली नाही, मग तुम्ही बनाव केला, मग तुम्ही अफवा केली, अशा काही गोष्टी काही सांगितलं. तर त्यासाठीच आम्ही आज आमचे ज्या वनरक्षक आहे अं, त्यांचं नाव ओळख करून पाहिजे होते. मॅडमची ओळख करून देतो. सावंत वनरक्षक आहेत आमच्या जुन्नरमध्ये. घटनेच्या जागी दहा तारखेला त्यांचा गळा दाबण्यात आला. जो गळा दाबण्यात आला त्याच्यानंतर मॅडम बेशुद्ध पडल्या. त्यानंतर आपण त्यांना जे काकडे हॉस्पिटल आहे ते ऍडमिट केलं होतं काकडे हॉस्पिटलमध्ये आणि व्हेंटिलेटरवर अक्षरशः दिवसभर ठेवलं होतं त्यांना आणि ट्रीटमेंट केली होती. वाटलं तर आपण काकडे हॉस्पिटलमध्ये पण बघू शकतो. त्या दिवसापासून दहा तारखेपासून तर आजपर्यंत मॅडमला बोलता येत नाही, वाचा गेली आहे. त्यासाठी तुम्हाला सत्यता काय आहे त्यासाठी दाखवण्यासाठी आज आम्ही
ते आता अनफिट आहेत ना, अनफिट असताना त्यांना आपण प्रेझेंट करतो.
आता कसं आहे, सत्यता सत्यता दाखवली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आमच्यावर आता आरोप होतोय की तुम्ही अफवा करताय, तुम्ही बनाव बनवताय. आता एखाद्या गोष्टीची आम्हाला पण तेवढं सिरियसनेस आहे, आम्ही कोणत्या गोष्टीचं बनाव करू किंवा काय करू एवढं आम्ही काय अस- अति असंवेदनशील नाही आम्ही एवढ्या गोष्टीमध्ये. त्यासाठी आपल्याला समोर सत्यता आणण्यासाठी अं, मॅडमला आम्ही बोलवलं आहे आणि मॅडमला अक्षरशः बोलता येत नाही आणि आजपर्यंत कोणीही त्यांना भेटायला पण गेलो नाही, एवढे पण कोणी तसदी होत नाही.
सर, मॅडमची जर तब्येत खराब आहे, त्यांनी काळजी घ्यावी, परंतु दहा तारखेला घटना घडली आणि पुन्हा सतरा तारखेला दाखल झाला, मग एवढा वेळ का लागला या सगळ्यात?
आम्हाला सगळ्यात महत्वाचं आमच्या पुढं अं, जो बिबट्याचा अटॅक झाला होता आणि तीन सलग अटॅक झाले होते. आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला बिबट ड्युटीच्या हिशोबाने बिबट पकडणे महत्वाचं होतं आणि बिबटे पकडल्यानंतर मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला.
आपण हे पोलीस पोलिसांचं काम होतं, तुमचं काम तुम्ही करत होते.
का का
पोलिसांनी पण ही घटना दाखल करायला उशीर का केला?
नाही, आम्ही एक तक्रार द्यावा लागत होता, ते तक्रार आम्ही उशिरा दिलेली आहे. आम्ही ज्या दिवशी तक्रार दिली त्या दिवशी पण त्यांनी पण ऍक्शन घेतली आहे, त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. पण सगळ्यात महत्वाचं बिबट पकडणे आवश्यक असल्याने आम्ही तिथं बिबटे पकडले पाहिजे आणि मग काय पुढली प्रोसेस केली. पण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी बिबट्याचा हल्ला होतो किंवा त्या ठिकाणी मग आमच्या एखाद्या वन वनपालक रात्रंदिवस काम करून जर हल्ला होत असेल तर ते काही योग्य नाही ना. आणि जर एखाद्यावर हल्ला होतोय मग तिथं आपण त्यांना नोटीस पाठवू किंवा ह्या गोष्टी करू किंवा प्रेमाने सांगू, या गोष्टी उपयोगी. त्या ठिकाणी आम्ही स्वतः बघितलं, एक माणूस तलवार घेऊन आला होता, गळा दाबतोय, त्याच्यानंतर बाकीच्या ह्या गोष्टी करतोय आणि हे कितपत योग्य नाही ना हे जुन्नर जुन्नर तालुक्यात ह्या गोष्टी.
सर, तलवार किंवा गळा दाबण्याचे काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
तलवार घेऊन जो व्यक्ती आला होता त्याचे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ आहेत आमच्याकडे. आम्ही असे ते पोलीस पोलिसांना सादर केलेले आहे.
सर, मॅडमचं गाव कुठलं?
मॅडमचं गाव अं, कोथरूड आहे. मॅडमचं नाव सुवर्णा शंतनू तांबे.
मॅडम, तुमचं गाव कुठलं? कुठलं गाव? अच्छा.
त्या व्हिडिओ क्लिप वगैरे आहे गळा दाबताना चर्चा होती, एक व्हिडिओ क्लिप आहे.
एक व्हिडिओ क्लिप आहे आहे तशी त्याच्यामध्ये आपण ते दाखवतो गैरसमज.
मग तुम्ही ते दाखवत का नाही? पब्लिश नका करू, पण किमान बाबा रियालिटी जसं एखादा आपल्याला हार्ड कॉपी.
गुन्हा असल्यामुळे आता कसं आहे, पोलीस केस असतात. न्यायालयीन प्रक्रिया होईल.
न्यायालयीन प्रक्रियेत जे ठरवतील सर्व पुरावे सादर केल्यानंतर गुन्हे दाखल झाले. सगळ्या गोष्टीचे पुरावे.
आणि आज पंचवीस तारखेपासून आज पंधरा दिवस झाले, पण मॅडमचा आवाज येत नाही, काहीच नाही. दवाखाना ट्रीटमेंट चालू आहे, सगळ्या गोष्टी अशी गोष्ट आहे. ही सत्यता होती म्हणून समोर आणायची होती. जरी आजारी होत्या पण आम्हाला सत्यता आणणं आवश्यक होतं म्हणून आज आम्ही तुम्हाला इथे दाखवतो.
म्हणजे बेछूट जे आरोप होत आहेत ते झाले नाही पाहिजे आणि सत्य परिस्थिती समोर आली पाहिजे, या दृष्टीनं त्यांना समोर आणलंय.
बेछूट आरोप कोणी काही पण आरोप होता.
खरं म्हणजे आपण म्हणलं त्याप्रमाणे आजारी असताना समोर आणणं योग्य नव्हतं आणि आम्हाला पण योग्य वाटत नव्हतं, पण नाईलाज होता, कारण आता ते सत्यता समोर येणं आणि संभ्रम दूर होणं गरजेचं आहे, त्यामुळे ते करण्यात
सर, तुमचे आणि शरद सोनवणे चांगले संबंध आहेत असं तुम्ही मगाशी म्हणाला. हे जी वस्तुस्थिती होती ती त्यांना परत का सांगितलं?
आलं. ऑल ऑफ सडन उपोषण सुरू केलं ना त्यांनी, ते काहीच कल्पना नाही की ते असं करणार आहे. त्यांना काही त्यांचे काही प्रश्न आहेत त्यांना उत्तर देऊ शकतो आपण. म्हणजे ते आधी जर विचारलं असतं तर आधीच उत्तर दिली असती त्यांना.
तुम्ही आता जर लवकर ब्रीफ केलं तर अजून लवकर उपोषण सुटेल ना.
आता हे ब्रीफिंग झालंच आहे ना.
आणि त्यांना त्यांना आमच्या माध्यमातून जाईलच, पण तुम्ही जर भेट घेतली, रियालिटी सांगितली, तो विषय माइल्ड होऊन जाईल ना, संपून जाईल.